नाशिक इथल्या चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे या बिल्डर पितापुत्रानं शालिनी सिनेटोनसह जवळचा 14 एकरचा भूखंड बनावट आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे खरेदी केला. त्यासाठी शासनाची दिशाभूल करत मृत व्यक्तींना जिवंत दाखवलं गेलं. या प्रकरणात तत्कालीन जिल्हा मुद्रांक अधिकारी BK Patil आणि संबंधित अधिकाऱ्यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलाय. तसंच शासनाचा 1.25 कोटीपेक्षाही जास्त मुद्रांक शुल्क बुडवण्यात आलंय. त्यामुळे हे खरेदी दस्त तात्काळ रद्द करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मनसेच्या वतीनं मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली.
राजर्षी शाहू महाराजांच्या कन्या श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी शालिनी सिनेटोनची स्थापना केली. मात्र महापालिका अधिकारी, स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे या बिल्डरनी हा स्टुडिओ घशात घातला. त्यासोबतच जवळचा 14 एकरचा भूखंड देखील बळकावलाय. माजी आमदार नामदेव भटकर यांच्या पत्नी सिंधुताई भटकर यांनी 2010 साली बिल्डर घुमरे यांना वटमुक्त्यार पत्र दिलं होतं. त्यांचा नोव्हेंबर 2021 साली मृत्यू झाल्यानंतर हे वटमुक्त्यार पत्र आपोआप रद्द झालं. मात्र डिसेंबर 2021 मध्ये त्या जिवंत आहेत असं दाखवून घुमरे यांनी व्यवहार केला. तसंच या प्रॉपर्टीत हिस्सा असलेल्या मुंबईतील वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील 2007 साली मयत झाल्यात. मात्र त्या जिवंत असल्याचं दाखवून घुमरे बिल्डरनं खोटा आणि बनावट दस्तऐवज तयार केला. तत्कालीन मुद्रांक जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी या खोट्या दस्तऐवजाला मान्यता दिली. शालिनी कळंबे आणि भारती सोनवणे यांचं बनावट हक्कसोड पत्र बनवलं. 2021 सालच्या खरेदीपत्रात त्यांची नावं दाखवली. खरेदीपत्रासाठी 7/12 जोडले आहेत, मात्र 7/12 ज्यांच्या नावावर आहे त्यांचं नाव खरेदीपत्रात घातलेलं नाही. एकंदरीतच या प्रकारात मोठा गोंधळ आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसेचे शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी केलाय.
आज बाबासाहेब वाघमोडेंना 24 तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे. 24 तासामध्ये हा भ्रष्टाचारी भुमरे पिता पुत्रांना जेलमध्ये टाका. आज दुय्यम निबंधक वर्ग 3 BK Patil याला सुद्धा ताबडतोब बडतर्फ करा. आणि हा जो दस्त आहे 6881/2021 हा दस्त ताबडतोब रद्द झाला पाहिजे, कारण या दस्तामध्ये बरेचसे कागदपत्र आहेत ही बोगस आहेत. आणि या निमित्तानं मला बाबासाहेब वाघमोडेंना एवढंच सांगणं वाटतं, दरवेळी प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक राजकीय आंदोलनाला आपण आश्वासनांची खैरात करता. आपल्या हातात फक्त 24 तास आहेत. 24 तासात याच्यावरती ठोस कारवाई नाही झाली तर मुद्रांक विभागाला आणि त्या भुमरेंना मनसे स्टाईलला सामोरं जावं लागेल.
बोगस कागदपत्राद्वारे खरेदी दस्त करणाऱ्या घुमरे बिल्डर पितापुत्र तसंच तत्कालीन मुद्रांक जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्यावर तत्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी दिला. यावेळी विजय करजकार, निलेश धुम्मा, रोहन निर्मळ, अरविंद कांबळे, यतीन होरणे, अभिजित राऊत, उत्तम वंदुरे, अभिजित पाटील, अजिंक्य शिंदे, चंद्रकांत सुक्ते, दिलीप पाटील, रणजित वरेकर यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते.